काय रे हिरो Babdya, बब्या काय बघ, गार्डन देऊ ना उघडून. हां, गार्डन उघडून पाहिजे बघा त्याला. थंडी वाजती बाहेर बबड्या. नाही काय नाही, म्याव. थंडी वाजते थंडी. नको नको, ऊन पडले ऊन पडले ऊन ऊन पडलं देतो उघडून Babdya. हा आता नको. हं काय हो, ऊन पडला देतो शंभू. आता नको, थंडी खूप आहे बाब्या. ए काय हो, ते कसं रुसून बसतंय, ते कसं रुसतंय. ऊन पडले आता नको, सर्दी होत असती बाळा. हां सर्दी होत असते पिल्या. <laughs> त्याला गार्डनच उघडून पाहिजे. पण एवढी थंडी आहे ना की शिंकतंय बी, दोन चार वेळा शिंकलंय पण त्या बघ काय का बाब्या. ए ए ए ए त्याला नको मारू, त्याला नको मारू. माझ्यासमोर लाड करतो आणि मारतो का Babdya? ऐक, तू हुशार आहे ना, हुशार आहे ना पोरगा. हां मग असं सकाळी सकाळी असं नाही करायचं बाळा, आजारी पडतं माणूस. हां हो काय हो, ऐकायला तयार नाही, ऐकायचंच नाही काही, स्वतःच खरं करायची सवय लागली तुला. त्याला सांगतोय थंडी वाजती, गार नाही लागत तुला बाबू? हां आपण याची काळजी करावी आणि हा असा करतो बाब्या. तिकडे येऊन रसून बसले बाबड्या. ऐकत जा की जरा थोडं, ऐकतच नाही काय. हा मांजरावानी राहत जा की जरा थोडं. हा नाही का मांजर नाही का तू? तू मांजर नाही? त्याचं किती चाललंय सांगतोय, थंडी वाजते बाहेर नको तर बघितलं का त्याचं किती किती आटापिटा करतो जीवाचा. ऐकायचं तर नाहीच अजिबात. काय नाही आ नाही देतो उघडून. ऐक ऐक देतो उघडून, ऊन पडलं देतो बाळा. ऐकच जरा समजून घे. हे बघ हे बघ, ह्या बारका फटीतून कशी हवा येते. येते का? इकडे बघ, इथं लाव तोंड. येते का? हे बघ, येते का हवा? हा तू कसं बघतोय? येते का गार हवा? बघ मी हात लावतोय, येते ना? आणि मग तरी जायचंच आहे का? ऐक जरा बाबड्या, जरा समजून घेत जा काय गोष्टी यार. तुझ्यासाठीच बोलतो ना, तुझ्यासाठीच बोलतोय ना मी. मग उघड रुसू नको, देतो उघडून. चल, काय थंडी वाजते मग चार वेळा सांगून पण याला कळना. चल चल, हा चल, ये ये चल. परत आत घेत नसतो बाबड्या, बाब्या आत घेत नसतो आम्ही. ए हिरो चल तू, मी नाही. जाऊ जाऊ दे जाऊ दे, उठाने कर शिंकू दे, जाऊ दे. सांगूनच कळत नाही काय करा. काय बघतो? बघतोय बघ ना आत गेल्यावर किती गार हवा लागते राव. खिडकी उघडल्यावर खुशाल याला तिकडे जायला पाहिजे.
घरदार पडते नाकावर.
आता नसतो आत घेत मी, नसतो आत घेत मी. जायचं होतं ना, गार लागतंय ना आता. आता कसं होतंय? तू का आला घरी? गार लागतंय ना बाबड्या? आता बाहेर सोडायचं, जायचं तर जायचंय, गेला तर लगेच आत यायचंय. सांगतोय गार लागतंय गार लागतंय, कशाला जातो तिकडे? ऐकतंय का? लागतंय ना गार? चला चला या आत ये, चला चल रे शंभू, चला चला. शंभूला गार लागतंय, चल आपला आत बाळा, चल चल शंभू, चल. गार गार लागतंय आपलं, चल ब्राउनी, चल चल चल, ह्याला एकट्यालाच राहू दे. चल रे चल, हा चल चल.
सांगतोय गार लागते, कसं बघतोय बाहेर गेल्यावर गार लागते, आत यायचं म्हणून रे. झालं का समाधान आता? विश्वासच नाही. फक्त बघण्यासाठी गार लागतंय का बघण्यासाठी आत गेलता.